अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू. आजचा दिवस तुमचा खूप शुभ जाऊन स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजचा व्हिडिओ आहे ना खूप म्हणजे खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. कारण बघा, माझ्या ब- मला बऱ्याच ताई दादांनी मला कमेंट केली होती की ताई जपमाळ आपण कशी करायची, श्री स्वामी समर्थ आपण ज्यावेळेस नामस्मरण करतो, माळ जप करतो त्यावेळेस कशी जपायची आणि अकरा माळी जप आपण कशा करायची आणि जपमाळ आपण ज्यावेळेस करतो तर माळ आपण कशी फिरवायची. तर चला म्हणलं आता याच टॉपिकवर आज मी व्हिडिओ बनवते. तर सगळ्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघा, कोणी स्किप करू नका. आणि जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे दररोजचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. मग तर आता मी सुरुवात करते आपल्या व्हिडिओला. आपण माळ जप का करत असतो माहिती आहे का तुम्हाला? कारण बघा, आपण माळ जप करतो बघा, बरेच म्हणजे बरेच भक्त असे म्हणजे प्रत्येक आपण देवाचं नामस्मरण करत असतो, माळजप करत असतो. अशा भरपूर माळी आहेत बघा, प्रत्येक वेगवेगळ्या माळी आहेत त्याच्याने आपण जप करत असतो, प्रत्येक देवाचं नामस्मरण करत असतो. तर बघा कसं असतं ना, आज मी तुम्हाला तुळशीच्या माळेवर कसं आपण माळजप करतो, रुद्राक्षाच्या माळेवर आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा माळजप आपण कसं करू शकतो तेच तुम्हाला आज मी सांगणार आहे. आणि माळ कशी फिरवायची, आपण ज्यावेळेस अकरा माळी करतो त्यावेळेस आपण माळजप कशी फिरवायची तर तेच तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर बघा, आपण का करत असतो माहितीये का माळजप? कारण बघा, आपलं ज्यावेळेस आपण जप करत असतो, नामस्मरण करत असतो त्यावेळेस आपल्या मनाचं शुद्धीकरण होत असतं, आपलं अंतःकरण आपलं आहे ना मन शुद्ध होत असतं, पवित्र होत असतं. आपल्या बघा अवतीभोवती आपलं सुरक्षा कवच असतं मग माळजप केल्याने. कारण बघा खूप सात्विकता येत असते बघा, आपल्या आपल्या फक्त नामस्मरणामुळे आपलं अख्खं घर कुटुंब आपलं पूर्ण ना टळून जात असतं बघा प्रत्येक संकटातून. मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, तरी पण आता सांगते तुम्हाला मी. तर बघा आज आपण तेच बघणार आहोत की बघा माळजप आपण कशी करायची. तर बघा तुळशीची माळ असते ना, आता ही तुळशीची माळ आहे, आता याच्यावर आपण जप करत असतो, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा, षडाक्षरी मंत्राचा आपण जप करत असतो. तर बघा आज तेच बघणार आहोत. तर बघा ही पाच बोटं आहेत, तर या पाच बोटांनी आपण माळजप कशी करायची तर तेच तुम्हाला मी आज सांगणार आहे. बघा आपण आहे ना ही पाच बोटं आहे, हाताची ही उजव्या हाताची ही पाच बोटं आहेत आणि त्याच्याने आपण माळजप कशी करणार तर ते तुम्हाला मी आज सांगते. तर बघा आपल्याला काय करायचंय तुम्हाला आहे ना, बघा आता ही आहे ना माझ्याकडे ही तुळशीची माळ आहे, मी याच्यावर जा मी याच्यावर माळजप करत असते, आपलं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्र मंत्र जप करत असते मी. तर बघा ही अशी आहे तुळशीची माळ. तर स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र आहे, षडाक्षरी मंत्र आहे, तर ती तो जप आपण बघा रुद्राक्ष माळीवर करू शकतो आणि ही तुळशीची माळ आहे त्याच्यावर सुद्धा करू शकतो. तर मी इतर माळींचं नाही सांगत आता, फक्त मी आपल्या या तुळशीच्या माळीवरच मी आज सांगते तुम्हाला. तर बघा आपली पाच बोट आहे, हाताची पाच बोट आहे, तर आपण माळ जप कशी करायची तर तुम्हाला आता सांगते. बघा ही माळ आहे, तर हा आहे ना बघा हा मेरुमणी असतो, तुम्हाला दिसतोय, हे बघा हा जो आहे ना हा मेरुमणी असतो, हा आपल्याला ओलांडायचा नसतो. ज्यावेळेस आपण अकरा माळी जप करतो ना त्यावेळेस त्यावेळेस आपल्याला हा ओलांडायचा नसतो हा मेरुमणी. तर बघा आपल्याला कसं करायचं असतं, आता ही हाताची बोटं आहेत, तर हा अंगठा आहे बघा आणि हे बोट आहे बघा, हे बोट आहे ना गुरूंचं असतं, पितरांचं बोट असतं. आणि हे बोट आहे बघा, हे मधलं बोट आहे आणि हे बोट आणि हे करंगळीचं बोट. तर आपल्याला फक्त बघा हे गुरूंचं बोट असतं हे आणि ही करंगळी आपल्याला माळेला लावायची नसते. माळ जप ज्यावेळेस करतो त्यावेळेस स्पर्श करायचा नसतो या दोन बोटांचा, फक्त आपल्याला ते तीन बोटांचं काम आहे बघा, हे तीन बोट फक्त तुम्हाला सांगते आता कसं. तर बघा ही माळ आहे, ही माळ घेतली मी आता बघा, ही माझी दोन बोटं आहेत बघा, मी करंगळी लावलेली नाहीये, करंगळी लावली नाही आणि एक गुरूंचं बोट लावलेलं नाहीये. फक्त हे बघा ही दोन बोटं आहेत का, ही दोन बोटं अशी घ्यायची आणि हे मध्यम हे मध मधलं बोट आहे ना हे आपल्याला याच्याने माळ अशी ओढायची असते. तुम्हाला सांगते मी बघा, आपल्याला आहे ना असं गोमुख करून घ्यायचं असतं बघा, आपल्याला गोमुख करून घ्यायचं असतं, मुद्रा म्हणतात त्याला, गायमुख. तर बघा आपल्याला असं करून घ्यायचं असतं आणि बघा या दोन बोटांमध्ये ही माळ पकडायची असते बघा, फक्त ही दोन बोटांमध्ये मी माळ पकडलेली आहे बघा, मी अशी माळ पकडलेली आहे. आता आपल्याला ही मधलं जे बोट आहे का ते जे ना आपल्याला ही माळ ओढायची असते आपल्याकडे बघा. आता मी कशी करते पहा. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ अशी आपल्याकडे ओढायची असते. आणि बघा तुम्हाला मी सांगते, ही ज्यावेळेस आपण माळ जपतो त्यावेळेस डायरेक्ट जमिनीला स्पर्श करायचा नाहीये. काही लोक असे असतात की आपल्या मांडीवर, पायाला, परत जमिनीला स्पर्श करतात माळीचा. तर बघा असं नाही करायचं, हे चुकीचं आहे. कारण बघा कसं असतं, ज्यावेळेस आपण माळ जप करतो त्यावेळेस फक्त ही माळ आहे ना, आता हे आपलं नाक आहे तर हे नाकाच्या बरोबर इथं खाली अशी आली पाहिजे, नाकाच्या वरती सुद्धा नाही गेली पाहिजे, सेंटरला पण नाही, फक्त इथं खाली अशी आली पाहिजे. आणि आपले पोट असतं बघा, पोटाच्या खाली सुद्धा जाऊन द्यायची नाही, फक्त आपलं नाक आहे ना त्याच्या खाली बरोबर धरायची आणि माळ जप करायचं. काही लोक डायरेक्ट आहे ना जमिनीला स्पर्श करतात, खाली ठेवतात, तर असं नाही करायचं बघा. आणि तुम्हाला आहे ना आसन घेऊनच बसायचं आहे. तुम्हाला मी आता एक सांगते, तुम्हाला डायरेक्ट जमिनीला स्पर्श करायचा नाही, म्हणजे जमिनीवर तुम्हाला बसायचं नाही. आणि माळ सुद्धा तुम्हाला अशी ठिकाणी ठेवायची ना जिथे जेणेकरून तिथे आहे ना बघा देवा देवाजवळ ठेवायची आहे तुम्हाला माळजप, अशी कुठे बी ठेवायची नाहीये. तुम्ही टिपॉयवर ठेवाल, तुम्ही लादीवर ठेवाल तर असं असं नाही करायचं बघा. जमिनीला स्पर्श करून द्यायचा नाही माळीचा, कारण ज्यावेळेस आपण ही माळ आणतो ना त्यावेळेस बघा आहे ना याच्यात म्हणजे असं काहीच नसतं, म्हणजे ऊर्जा नसते, फक्त वाळ असते. आणि ज्यावेळेस आपण माळजप करतो त्यावेळेस आहे ना याच्यात खूप म्हणजे असा साठा होतो बघा, ऊर्जा असते त्याच्यात, त्यामुळे आहे ना त्याची पवित्रता खूप वाढत असते याच्यात. तर म्हणून तुम्हाला मी म्हणाले खूप म्हणजे याच्यात पॉवर असते माळीमध्ये. आपण जशी माळ जप करतो ना तस तसं बघा याची पॉवर आहे ना वाढत असते, ऊर्जा याच्यात येत असते. त्यामुळे तुम्हाला मी सांगते तुम्ही डायरेक्ट जमिनीला स्पर्श करायचा नाही या माळीचा, तुम्हाला आसन घेऊनच बसायचं आहे, तुम्ही डायरेक्ट जमिनीवर बसायचं नाही, असं असतं ते. तर आता तुम्हाला समजलं असेल तर बघा तरी माळजप आपण अशी केली ना बघा, काही लोकांनी एवढ्या घाईत नामस्मरण करतात ना स्वामींचं बघा, कोणतंही तुम्ही देवाचं करत असाल पण एवढं स्पीडने करतात ना तर असं नाही होत बघा. आता काही लोक तुम्हाला मी सांगते, दाखवते की बघा त्यांना कुठं घाई असते जायची काय माहिती. बघा कसं करतात नामस्मरण, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तर असं बघा, असं नाही केलं पाहिजे. कारण बघा कसं असतं ना, आपण पाच दहा मिनिटं आपण आपल्या देवासाठी नाही देऊ देऊ शकत का सांगा बरं. तुम्हाला बघा, तुम्हाला असं वाटत असेल की माझं मन, मला खूप टेन्शन आलेलं आहे बघा, मला खूप असं चांगलं वाटायला पाहिजे, खूप पॉझिटिव्ह वाटायला पाहिजे, तर तुम्हाला मी सांगेल तुम्ही हळू आवाजात नामस्मरण करा, माळजप करा, जास्त मोठ्याने पण नाही, जेणेकरून इतर लोकांना त्रास होईल आपल्यामुळे, आपल्यामुळे कोणालाही त्रास होता कामा नये. त्या पद्धतीने आपल्याला तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. तर बघा एकदम तुम्ही मनातल्या मनात करू शकता, हळू आवाजात करू शकता, मिडियम आवाजात सुद्धा करू शकता, फक्त तुम्हाला मोठमोठ्याने करायचं नाहीये, कारण कसं इतर लोकांना सुद्धा त्रास होतो ना. तर बघा कसं असतं ना, आपल्याला कसं करायचं माळजप तुम्हाला मी सांगते बघा, कधी पण हळू याच्यात करायचा, स्लो याच्यातच. श्री स्वामी समर्थ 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 असं तुम्हाला माळजप करायचं आहे. तर त्याने काय होणार माहितीये का, तुमचं तुम्ही जे काही नामस्मरण कराल तर त्यांनी ना आपल्या भगवंताकडे, आपल्या स्वामी महाराजांकडे तुम्ही बघा मनात एकच विचार करायचा की माझ्या मनात तुम्ही देवाचं स्मरण करायचं, त्यांची प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर आणायची, नामस्मरण करायचं. बघा तुम्ही एक माळ करताय, तुम्ही एक माळ करा, तीन माळ करा, पाच करा, सात करा, नऊ करा, अकरा करा, काय हरकत नाही. पण बघा तुम्हाला मी सांगेल, तुम्ही माळ जप करता, एक माळ करायला तुम्हाला दोन मिनिटं लागतात. तर बघा कोणी कोणी लोक अकरा माळी सुद्धा करतात. मग काय होतं तुम्हाला सांगू का, जर तुमच्याकडनं होत असेल तर तुम्ही अकरा माळी करा. काही लोकांचं सांगते तुम्हाला ते कसं करतात, तर काही लोक टीव्ही बघताना, काही लोक गाणी ऐकताना, काही लोक असं काही करताना करतात बघा, कोणावर बोलतात आणि इथं माळजप करतात. तर बघा त्याचा त्याचा अर्थ म्हणजे त्याचा उपयोग काहीच नाहीये. बघा तुम्ही दुसऱ्याशी बोलताय आणि माळजप करताय तर काही अर्थ नाही ना. कारण बघा आपण ज्यावेळेस सेवा करतो, स्वामींचं पारायण करतो, सेवा करतो कोणती, तर आपण मध्ये उठत नाही, कोणाशी बोलत नाही. कारण बघा ते चांगलं नसतं असं बोललेलं, कारण आपली सेवा केलेली आपण त्या माणसासोबत पुढच्या व्यक्तीसोबत सोबत आपण बोललो तर आपली केलेली सेवा आहे ना त्याच्यात त्याला जाते, म्हणजे ते आपलं पुण्य त्यांना जातं असं असतं. त्यामुळे बघा तुम्हाला मी सांगू, तुम्ही कोणाशी बोलायचं नाही. तुम्ही बघा तुम्हाला नाही ना अकरा माळी होत तर तुम्ही फक्त फक्त एकच माळ करा, दोन मिनिटं वेळ काढा आणि फक्त शांत याच्यात फक्त आपल्या स्वामी स्वामी महाराजांना, तुम्ही स्वामी महाराजांचं करत असाल नामस्मरण, अगर इतर देवतांचं करत असाल तर बघा तुम्हाला मी सांगाल त्यांची प्रतिमा आपल्या मनात ठेवायची, डोळ्यासमोर आणायची आणि फक्त त्यांचाच विचार करून नामस्मरण करायचं. जो तुम्ही विचार करताय की मला आता काम आहे, मला आता परत कोण येणार आहे, परत मला बाहेर जायचं, असा विचार नाही करायचा. तर तुम्ही माळ मग तुम्ही माळजप करू नका, मी तुम्हाला डायरेक्ट सांगते. कारण बघा अकरा माळी तुमच्याकडनं शांत याच्यात विचार न करता तुम्ही जर करणार असाल तर तुम्ही अकरा माळी करा, तरच तुम्हाला त्याचा उपयोग आहे. आणि बघा जर तुम्ही जर असं काही विचार करताना जर माळजप केला तर त्याचा उपयोग काहीच होणार नाही असं असतं. म्हणून बघा आपलं माइंड, आपलं बुद्धी सुद्धा आपल्या एका आपलं मन आहे ना एका जागेवर स्थिर पाहिजे असं असतं. त्यामुळे मी तुम्हाला सांगेल बघा, तुम्हाला नाही ना शक्य होत अकरा माळी करायला तर तुम्ही एक माळ सुद्धा करू शकता, पण फक्त मनाने अंतकरणाने करा, विश्वासाने श्रद्धेने करा, एवढंच मी तुम्हाला सांगेल. तर बघा आता तुम्हाला सांगते मी, तर हा मेरुमणी असतो ना, तर मेरुमणी ओलांडायचा नसतो आपल्याला. तर बघा तुम्हाला मी सांगते, आता ही माळ आता माळ जप करतोय आपण, कशी माळ जप करतोय, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशी माळ जप आपण करतोय. तर आता आपलं आता एंड आहे बघा. आता आता समजा आता ही संपली माळ, इथे इथं ही माळ संपली, आता आपली एक माळ पूर्ण झाली, आता आपल्याला दुसरी माळ करायची आहे. तर बघा कसं करणार आपण, तर बघा या हाताने सुद्धा तुम्ही ओलांडू शकता, या हाताने तुम्ही ओलांडू शकता. उजवा हात लावायचा नसतो, स्पर्श करायचा नसतो आपलं, सॉरी डाव्या हात दुसऱ्या हाताचा स्पर्श करायचा नसतो, उजव्या हातानेच माळजप करायची असते. तर तुम्ही असं असं म्हणजे असं असं करू शकता, तुम्ही असं करू शकता. फक्त हे गुरूंचं बोट असतं, हे पितरांचं बोट असतं, ते लावायचं नाही आणि करंगळी लावायची नाही. फक्त आपल्याला तीन बोटांचं काम आहे, तुम्हाला सांगितलं मी, या तीन बोटांचं फक्त काम आहे आपल्याला. आणि बघा तरी समजा तुम्हाला जमलं नाहीच जमलं या हाताने, तर तुम्ही तर तुम्ही काय करायचंय, तुम्ही याच्याने सुद्धा असं करू शकता, याच्याने सुद्धा अशी दुसऱ्या हाताने तुम्ही अशी पलटी करू शकता. आता तुम्हाला समजलं असेल. फक्त आहे ना आपण ज्यावेळेस एक माळ करतो ना तर लगेच आपल्याला दुसरी माळ म्हणजे करायला असं त्याच हाताने नाही असं डायरेक्ट पुढे जायचं, आपल्याला दुसऱ्या हाताने हे करायचं, अशी ओलांडायची तुम्ही ओलांडू शकता. नाही तुम्हाला आता दाखवली या पद्धतीने या पद्धतीने तुम्ही असं करू शकता. तर तुम्हाला समजलं असेल की माळ जप कशी फिरवायची, कारण मेरुमणी आहे ना बघा, हा कधी ओलांडायचा नसतो, हा खूप महत्वाचा असतो हा मेरुमणी असं असतो. आता तुम्हाला समजलं असेल. आणि बघा तुम्हाला सांगते मी, तुम्हाला कधी पण आसन घेऊनच बसायचं आहे, डायरेक्ट तुम्हाला जमिनीला स्पर्श स्पर्श करायचा नाही, जमिनीवर बसायचं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा तुम्हाला मी सांगते आता, तुमची जी तुम्ही माळ जपताय ती तुम्ही स्वतःची वापरायची, आसन तुम्ही तुमचं वापरायचं, आसन दुसऱ्याचं घ्यायचं नाही आणि माळ जप सुद्धा माळ सुद्धा दुसऱ्याची घ्यायची नाही. आणि जर कसं असतं ना, आपण जर दुसऱ्याची माळ जर घेतली तर त्याचं बघा आपलं पुण्य ना त्याला जातं, मग नाही सॉरी, आपण जर एखाद्याची माळ घेतली ना तर आपलं आपण जी माळ जप करू ना तर आपलं सगळं पुण्य त्याला जातं, असं असतं. आता बघा आपल्या घरी एखादी व्यक्ती आली, पाहुणे आले, कोणी गेस्ट आले, तर समजा तर कोणी मागितली माळ, आपण डायरेक्ट नाही नाही बोलू शकत ना, तर तुम्ही देऊ शकता माळ. फक्त मग काय करायचं, माळ जर तुम्ही दिली ना त्यांना तर दुसऱ्या दिवशी तुम्ही त्या माळीवर गोमूत्र शिंपडायचं पूर्णपणे आणि मग तुम्ही माळजप करायची, असं असतं. कारण बघा कधी पण आहे ना आपली स्वतःची माळ आपल्याला पाहिजे. जर तुम्ही प्रवासात आता तुम्ही कुठे बाहेर जात आहात, तुम्ही आता समजा माहेरी कुठे गेलात किंवा कुठेही तुम्ही जर गेले तर तुम्ही माळ माळ नेऊ शकता, फक्त तुम्ही व्यवस्थित ठेवायची आहे तिला, अशा ठिकाणी ठेवायची जेणेकरून कोणाचे हात लागता कामा नये आणि कधी दुसऱ्यांचा स्पर्श होता कामा नये आपल्या माळीला, असं असतं. कारण त्याच्यात आहे ना खूप पॉझिटिव्हिटी असते, ऊर्जा असते ना आपल्या स्वामी महाराजांची आपण माळ जप करत असतो म्हणून. म्हणून तुम्हाला मी सांगाल आपली माळ कोणाला कधी द्यायची नाही आणि कोणाची माळ आपण वापरायची नाही, आपण फक्त आपली स्वतःची माळ वापरायची माळ जप करायला. आता स्वामी समर्थ महाराजांचा जो मंत्र आहे षडाक्षरी मंत्र, तो तुम्ही रुद्राक्ष माळेवर जपू शकता आणि तुळशीच्या माळेवर सुद्धा ही माळ जो आहे ही माळ आहे त्याच्यावर सुद्धा तुम्ही जपू शकता. आता तुम्हाला समजलं असेल. आणि कसं आहे ना डायरेक्ट तुम्ही तुम्हाला मी सांगते तुम्ही विचार करायचा नाही कोणताच, फक्त तुम्हाला नाही ना जमत, आता तुम्हाला बघा दोन मिनिटं का होईना तुम्ही बघा वेळ काढा, दोन मिनिटं माळ जपा, बघा काय होईल नामस्मरणाने तुमचं अंतःकरण शुद्ध होईल, पवित्र होईल. आणि तसंच आहे ना तुमच्या घरात एक ऊर्जा अशी सात्विक ऊर्जा, खूप पॉझिटिव्हिटी, तुम्ही माळ जप करा. तुम्हाला नाही ना शक्य होत अकरा माळी जप करायला तर तुम्ही एक माळ करा, पण ती मनापासून श्रद्धेने करा, एवढेच मी सांगते. आता तर आता तुम्हाला समजलं असेल ताई दादांनो आपण आपल्याला माळ जप कशी कराय कशी जपायची आणि आपण माळ माळ कशी फिरवायची. अकरा माळी ज्यावेळेस आपण जप करतो त्यावेळेस आपल्याला जप माळ आपली कशी फिरवायची तुम्हाला आता समजलं असेल. तर चला अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्वपूर्ण माहिती होती. आजचा व्हिडिओ आवडला असेल आपला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे जेणेकरून मला तुम्ही लाईक केल्यावर कळेल की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडले आजचे. आणि तसंच आहे ना तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे व्हिडिओ दररोजचे तुम्ही बघू शकता. मग तर चला अतिशय छोटीशी माहिती होती. आता मी माझा व्हिडिओ इथंच थांबवते. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आजचे व्हिडिओ मी आजच्या व्हिडिओ मी आपले स्वामी समर्थ महाराज महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.